वाळवा तालुक्याने काल एक खळबळजनक घटना बघितली, ती म्हणजे बहादूरवाडीचे माजी उपसरपंच अ, घोरपडे सरकार. काल जी घटना झाली ती एकदम अ, अशी विदारक होती, कारण आता निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळामध्ये काही घ- घटना घडू शकतात. पण काल जी जीवावर बेतणारी जी घटना घडली ते अ, माजी उपसरपंच बहादूरवाडीचे आहेत. सरकार, काल जी घटना घडली नेमकी काय परिस्थिती होती?
काल माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेबांची जिल्हा परिषदेच्या माझ्या आमचे उमेदवार माझी पत्नी देविका घोरपडे यांचा यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा व प्रचार शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठी काल आम्ही काल सभा घेतलेली होती. काल सभा झाल्यानंतर आम्ही सगळा कार्यक्रम संपल्यानंतर घरी घरी आलो. रो- रोजच्या ह्याच्याप्रमाणे घरी बसलो असताना बारा वाजता मला व वर हॉटेलवरून फोन आला की वर वाद लागलाय आणि वर या हॉटेलवरती.
हॉटेलवरती.
मी उठलून जाताना एक दोघ जण मला संदीप खोत आणि महादेव माने रस्त्यात भेटले, त्यांना घेतलं आणि वर गेलो. वर गेल्यानंतर मी वर तिथं गेलो, गाडीतनं उतरलो आणि आत गेलो तर तिथे एक दोन मुलं वाद घालत होती. मी त्यांना म्हटलं जाऊ दे, त्या सोडून काय झालं असेल ते असेल, जावा द्या आपलं, जावा तुम्ही घरी. एवढं मी म्हणतोय तोपर्यंत मागणं कोयतान तलवार घेऊन सात आठ लोक आत पळतच आले आमच्या गेटवर. तिथून आले ते माझ्याच अंगावर आले. मग माझ्या अंगावर आल्यानंतर त्यांचा मी प्रतिकार केला आणि आमच्या गावातली पण तिथं लोक होती, त्यांनी पण त्यांना जरा प्रतिकार केल्यानंतर ते गेले. जाताना मी असं मागं बघून हॉटेलकडे यायला लागलो, मागणं येऊन मला इथं मारलं.
काय परिस्थिती आहे? मागं लागले की ते टाके वगैरे पडलेत काय?
पडलेत की सतरा टाके पडलेत. हो.
आता काय वाटतंय तुम्हाला, कारण हे आता राजकारणाचा काळ आहे, निवडणुकीचा काळ आहे, ह्याच्या अनुसरून आहे का तुमच्या हॉटेल व्यवसाय संदर्भातली ही घटना आहे?
नाही, हॉटेल व्यवसाय संदर्भातली तर काही घटना नसणार, का तर हॉटेल सहा महिने झालं चालू करून. आणि राजकीय म्हणाय गेलं तर आता पोलीस स्टेशनला त्यांच्यात तीन काहीतरी मला समजते तीन चार लोक सापडल्यात, गुन्हा दाखल केलाय. आता पुढचं काय होईल ते समजेल आपल्याला, काय आहे का कट आहे कारस्थान कोणी केलंय का काय आपल्याला थोड्या दिवसात समजेल.
काय नेमकी असू शकते, कारण आता ह्या घटना घडणं म्हणजे तसं खूप अ, विदारक आहे. अशा घटना आपला वाळवा तालुका हा सुसंस्कृत तालुका मानला जातो.
नाही, हे जे काय अजून काय मला एवढी काय अजून डिटेल कल्पना आलेली नाही, अजून काही माहिती मिळालेली नाही, त्यामुळं आत्ताच काय मी सांगू शकतो
जयंतराव पाटील साहेबांनी सुद्धा आपली प- तिथं घटनेची पाहणी केलेली आहे, आपली विचारपूस केलेली आहे. काय तुमचं तिथं संभाषण झालं?
नाही. संभाषण इतकंच झालं की जयंतरावजी पाटील साहेबांचा मला काल दवाखान्यात असताना फोन आला, अरे काय झालं म्हणून, तर म्हटले असं असं साहेब झाले. ते म्हटले मी दवाखान्यात येतो. मग दवाखान्यात आले, आल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की असं अशी घटना, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ते रेकॉर्डवरले गुन्हेगार आहेत, त्यामुळं तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल तुम्ही करा. जर गुन्हा दाखल नाही झाला तर मी पोलीस स्टेशन पुढे येऊन सगळे माणसं घेऊन बस उपोषणाला बस.
अ, आता जे मारहाण झाली त्यावेळेला जे कोण आपण चेहरे बघितले असेल ते अ, ओळखीचे आहेत का अनोळखीचे आहेत?
अनोळखीचे होते. परत नंतर समजलं की अं, ते ह्याचे आहेत म्हणून, अं, बावचीचे आहेत ते.
बरं.
अं, दवाखान्यात गेल्यानंतर पुन्हा बातम्या लागायला लागल्या की बावचीचे आहेत, बावचीचे आहेत.
ते काय अ, त्यांची पार्श्वभूमी काय अशी काय माहिती लागली का? त्यांची पार्श्वभूमी काय आहे?
हो, त्यांची पार्श्वभूमी गुंड प्रवृत्तीची आहे.
बरं.
आतापर्यंत त्यांच्यावर बऱ्याच केसेस आष्टा पोलीस स्टेशनला आहेत आणि त्यांच्यावर तडीपारचा प्रस्ताव दिलता, पण कुणाच्या तर मेहरबानकीनं त्यांच्यावर तडीपारचा प्रस्ताव मला समजतंय की एस पी साहेबांनी गेलेल्या पहिल्या त्यांना मोकळीक दिल्या, माणसं मारायला सोडले असं मला समजतंय.
बरं. आता निवडणुकीचा काळ आहे, आपल्या आपल्या घरी तर रेलचेल चालू आहे लोकांची, आपली विचारपूस करण्यासाठी येत आहेत. काय सांगाल सर्व लोकांना?
काय सर्व लोकांना सांगा, आता माझ्यावर जे प्रकार झाला आहे तो आता राजकीय आहे का काय आहे ते आपल्याला येत्या एक दोन दिवसात समजेल, नंतरच लोकांना सांगावं लागेल असं असं झालंय. आता काय सांगणार, अजून काहीच माहित नाही.
प्रचारामध्ये अ, घोरपडे सरकार आपण सहभागी होणार आहात का विश्रांती?
घेणार की उद्यापासून सहभागी होणार.
काय वाटतंय, काय वातावरण आहे आता मतदारसंघामध्ये आपल्या उमेदवाराबाबतीत असो की आपल्या पक्षाबाबतीत असो?
नाही, काटा लढत आहे आमच्या मतदारसंघात.
हो.
हो.
आता आपण तर अ, नवीन गृहप्रवेश केलेला आहे.
हो.
आता भाजपमधून आपण राष्ट्रवादीमध्ये आले आहात. काय समीकरण आहेत आता निवडणुकीची?
आता बघूया, आम्ही तसं जयंत पाटील साहेबांची चर्चा करून आलोय, काय होतंय आता सगळं मतदारसंघ काय करतोय ते काय एकट्याच्या हातात नाही, काय बघूया काय होतंय.
आता आपल्यावर तर अ, आम्ही बघताना पाहतो की वयोवृद्ध लोक असतील, वयोवृद्ध महिला असतील, आपल्यावर नितांत प्रेम करणारे दिसतात, ते विचारपूस करतात. अ, सगळ्या गोष्टीला आपण तुमच्या मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना एकच आवाहन करीन की न भीता, न कुठल्या दडपणशाहीला बळी पडता, धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी लढत आहे, जनशक्तीच्या मागे उभा राहावं.